नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये अशा प्रकारची मसाला कैरी बनवणार आहोत. ही मसाला कैरी तुम्ही कधी खाल्ली आहे का? माहिती आहे, दुकानामध्ये मिळते. अशा प्रकारची मसाला कैरी आज आपण बनवणार आहोत. चवीला अप्रतिम लागते. आंबट आणि तिखट चवीची ही कैरी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. ही मसाला कैरी मी इथे एकाच कैरीपासून बनवली आहे, त्यामुळे इथे मसाला कैरी ही वाळल्यानंतर अगदी कमी दिसत आहे. आता इथे मी ही एक कैरी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर देठाकडील भाग काढून टाकला. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला सोलणं आहे, त्याने पूर्ण साल काढून घ्यायची आहे. इथे पूर्ण कैरीची साल काढून झाली की नंतर आपण ही कैरी आहे ना अगदी बाटाच्या इथून आपल्याला कापायची आहे, म्हणजे कैरीचा गर आहे तो वेस्ट जाणार नाही. आणि अशा प्रकारे आपल्याला बारीक बारीक उभ्या शिरा कापून घ्यायच्या आहेत, अगदी पातळ कापून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे संपूर्ण कैरी ही आपण अशीच कापून घेणार आहोत. म्हणजे पातळ शिरा कापल्यामुळे मसाला मीठ अगदी व्यवस्थित या कैरीला लागेल. अशा प्रकारे बघा, इथे पूर्ण आपली कैरी कापून झालेली आहे. बाटाकडील भागाचा देखील गर पूर्ण काढून झाला आहे. ते आपली संपूर्ण कैरी अगदी व्यवस्थित कापून झाली आहे. आता आपण कोरडे मसाले टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण या कैरीवरती मीठ टाकणार आहोत. मीठ हे थोडं जास्त प्रमाणातच टाकायचं आहे. कमी टाकलं तर मग कैरी जास्त आंबट असेल तर चवीला देखील व्यवस्थित लागणार नाही. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहोत. आणि एक मोठा चमचा काश्मीरी चिली पावडर टाकणार आहोत. त्यानंतर एक चमचा जिरा पावडर टाकणार आहोत. आता हे सर्व मसाले आपल्याला कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत.
एकूण एक कैरीच्या फोडींना हे सर्व मसाले व्यवस्थित लागले पाहिजे. इथे मी चमच्याने सर्व कैरीच्या फोडी या मसाल्यामध्ये व्यवस्थित घोळवून घेते, व्यवस्थित मसाला कैरीला लावून घेते. आणि ही कैरी आपण व्यवस्थित पंख्याखाली सुकवणार आहोत. अजिबात या मी कैरीला ऊन दाखवलं नाही बघा. इथे मी 3 दिवस व्यवस्थित पंख्याखाली ही मसाला कैरी सुकवून घेतली, व्यवस्थित वाळली आहे. हे आपण महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो जर जास्त प्रमाणात बनवलं तर, नाहीतर ही 2 दिवसामध्येच संपणार आहे. आणि चवीला ना खूप छान लागते, अगदी 2 मिनिटात झटपट ही कैरी बनवून तयार होते. तुम्ही जर उन्हामध्ये ठेवली तर एका उन्हामध्येच अगदी व्यवस्थित कैरी वाळली जाईल. इथे मी पंख्याखाली ठेवल्यामुळे इथे मला 3 दिवस वाळायला लागले. चला तर मग जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.